धन्यवाद. गण झाला, गण झाला, गवळण झाली. सिस्टीमवाले भाऊजी लय बघताय माझ्याकडे, आवडलेली दिसती वाटतं, नजरच खाली टाकली नाही. पण काम करायचं, बोलत असताना थोडा विको खाली करायचा, गात असताना थोडासा विको वाढवायचा. हा, एवढंच करा. हॅलो हॅलो, थोडा बेस, थोडा बेस टच करा. हॅलो हॅलो, thank you. असं ध्यान ठेव माझ्या बोलण्यावर. मंडळी, गण झाला, गवळण झाली, यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करायची असती. पण काय सांगायचे मावशी, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, मागच्या वर्षीच मी संभाजीनगरला आलती. आपलं संभाजीनगर तिथं की नाही बरं का मंडळी, तिथं की नाही माझं लग्न झालं. हो, एवढ्या लोकांना सांगायचं म्हणलं की मला बाई नुसतं टेन्शन आल्यासारखं होतं. तुमच्या गावातलं पण आलतं बरं का टेम्पो भरून वराड. यातलं कोण कोण आलतं माझ्या लग्नाला? यातलं कोण कोण आलतं? ही म्हातारी आलती की लग्नाला? ही आता कशी लागली डोळे वाटरून पाहिलं. काय सांगायचं म्हणली, पोरगं लय चांगलंय, पोरगं लय चांगलंय, देखना देवा आहे, तोंडावर ना खाईन. कुठं बसला होती पिंट्या ह्या काही आलता की नाही आलता का ना आत्याच्या लग्नाला? काय सांगायचंय, काट्याला टेम्पो जागा नव्हती, कार्ट्याला टेम्पो जागा नव्हती, टपावर चढून आलो ती. आलंच आलं, पहिल्याच पंक्तीला गिळायला बसला. करदुडा तुटुस्तर बुंदी खाल्ली आणि घरी येताना मंडपातल्या लोकांच्या नाकातली केस जाळून गेला. हे पण काही का असताना माझं लग्न बरं का पाटील, एवढं थाटामाटात पार पडलं, एवढं थाटामाटात पार पडलं, पण तुम्हाला बोलता बोलता माझा नवराच दाखवायचा राहून गेला. माझं मिस्टर कुठं बसलो आमचं केरभरी, हे माझे मिस्टर. हो हो हो, तिथं उभा राहा ना. हा, फोकस जातो, फोकस. बर का मंडळी, दिस is my mister, माझा नवरा.
पहा किती जोडा शोभतो मावशी. कसा दिसते जोडा? विठ्ठल रुक्माई दिसते का नाही? पण विठ्ठल थोडा म्हातारा नाही का? तुम्ही म्हणता ना ए बायडे, म्हणते तू एवढी तरणी आणि नवरा का म्हातारा पकडला? पण त्याचं कारण आहे माझा नवरा तसा मनानं लय चांगला आहे, तसे लय इमानदार आहे ते. पाहायचं तुम्हाला माझ्या मनासारखा जोडा भेटला मावशी. खाली बसाव, बसा खाली, इथंच बसा. पाहिलं, आता उठा. हा बसा बरं, बसा. आता उठा. पाहिलं मावशा हो, नवरा असा पाहिजे. बस म्हणलं की बसला पाहिजे, उठ म्हणलं की उठला पाहिजे, एक तडाखा दिला की डांबरी डांबरीनं पळत सुटला पाहिजे. बस मला यांचा फक्त एवढा स्वभाव आवडला. माझ्यापेक्षा गोडला असते बरं का. हे काय सांगायचंय, बसा बाबा इथंच बसा. काय सांगायचं, लग्नाआधी मोडद्यानं घराला वाट पाडली. चार चार दिवसाला यायचंय म्हणायचं, पप्पाला म्हणायचं काय बी करा पण तुमची एवढी पोरगी द्या. माझं म्हातारं सुद्धा यांच्या टोपीला भाळलं आणि माझं वाटोळं वाटोळं केलं. आई बापानं बरं नाही केलं ग मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं ग मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं ग मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आहो हो हो, अहो माझा नवरा म्हातारा, अहो माझा नवरा म्हातारा आणि म्हातारपणी करीतो नाना तरा. साधं मॉडेल होय. काय सांगायचंय मंडळी. अहो काय सांगू मावशी, अहो रडावं लय वाटतंय पण काय करू, दुष्काळामुळे डोळ्यातलं पाणी आटून गेलं, म्हणून कोरड्या डोळ्यानं काम भागवावं लागतंय. अहो काय सांगायचं, लग्न झालं नांदायला गेले पण अवलाद लय कडू निघाली. कसे बघतात बघा, आणखी पापणी तरी खाली टाकली का. कसे बसते कसे बसल्यात पहा, जणू काय झडपीला निवडून आल्यात. अहो काय सांगायचं, लग्न झालं नांदायला गेली मावशी, पण घर कसं होतं माहिती का? अहो संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे की नाही? पाहिजे का नाही? पण मोडकच घर आणि पडकच छप्पर.
आहो मोडकच घरान पडकच छप्पर. बर का मावशो, मोडकच घर ते सुद्धा भूकंपाच्या आधी ढासळलं. आता उद्या म्हटलं भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसविले असते, यांच्या काय डोंबल्यावर बसू आहे, बघायला सुद्धा काय वाटत नाही. अहो काय सांगायचं, नुसतं मोडकच घर पडकच छप्पर. पण मी म्हणते नसू द्या चांगलं राहायला घर नसलं तर काय हरकत नाही, पण आताच्या काळामध्ये कमीत कमी संडास तरी पाहिजे का नाही घरामध्ये? टॉयलेट पाहिजे का नाही? साधं बाथरूम सुद्धा नाही. सकाळ झाली की मोडदा नुसता तांब्या घेऊन जातोय, पण बाया माणसानं कुठं जायचं? नुसतं वैताग वैताग आलाय. म्हणून मावशी मी सांगते, हा मुली तरुण मुलीला विनंती, ज्याच्याकडे संडास नाही, ज्याच्या घरी बाथरूम नाही, त्याच्यासोबत लग्नच करायचं नाही. हा म्हणून बाथरूम बांधलं पाहिजे. हो म्हणून संडास नाही म्हणून म्हणते नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. आहा आहा दादला नको नवरा नको दादला नको ग बाई. थोडस नाही तर माझ्या अंगात येते पुन्हा, लांबच ठेव त्याला. आणि हा दादला आणि हे नवरा आणि हा ठोंब्या कसा बघतोय बघा. मी म्हणते मावशीनं सुद्धा चांगलं राहायला घर काय हरकत नाही, पण मी म्हणते कमीत कमी चांगली घालायला साडी तरी पाहिजे की नाही हो? पाहिजे का नाही चांगली साडी? अहो काय सांगायचं, लग्न झालं तसं एक सुद्धा साडी घेतली नाही. तुम्ही म्हणता ना आत्ताच पाच बदललेस की, पण मावशी ह्या पाचीच्या पाची साड्या आमच्या अभंग महाराजांनी दिल्या होत्या. मला म्हणले अभंग महाराज मला म्हटले, बायडे तू एवढी गोरी गोमटी दिसायली, तू एवढे देखणे दिसते, साडी का जुनी घे घातली? म्हणून त्यांनी पाचीच्या पाची साड्या गिफ्ट केल्या. म्हणून तरी कशी बशी चार चौघीत आली, नाही तर काय सांगायचे भाऊजी, लग्न झाल्यापासून घरात गाऊनवरच बसत होती. मोडद्याने एक तरी साडी घेतली का बघायला तरी काय वाटते का? मावशी मेहुणीला साडी घेतली पण बायकोला नाही घेतली. काय सांगू तुम्हाला दुःख. अहो एकच साडी, तीच पिळावी तीच नेसावी, तीच पिळावी तीच नेसावी. अहो यांच्या त्रासा त्रासानं कधी चार वर्षात आंघोळ सुद्धा केली नव्हती. हो रोज आंघोळीच्या गोळ्या घेते, काय करू? फाटकच लुगड आणि तुटकीच चोळी. पण भारतीय नारी शिवून शिवून वापरीन म्हणलं, पण तिला शिवायला दोरा किव नाही. म्हणून म्हणते नवराच नका. पण तुम्ही म्हणता नुसत्या साडीसाठी नवरा सोडतीस का? पण मावशी नुसत्या साडीसाठी नवरा सोडत नाही. मला सांगा घरामध्ये जेवायला पाहिजे का नाही? घरामध्ये खायला पाहिजे का नाही? सांगा ना. हा बघा की सप्त्यातल्या पंक्ती खाऊन कसा बोक्यासारखा फुगला या.
अहो मला आहे का काय, जसा सप्ताह गावात बसलाय तसा सप्त्याच्या पंक्तीवरच बाया माणसानं कुठं जायचं सांगा ना. अहो खोटं सांगत नाही मावशी, माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं साडेतीनशे किलो वजन होतं. हो, तरी तुम्हाला कमी वाटलं म्हणून दोन खोटं वाटलं म्हणून दोनशे किलो कमी सांगितलंय. अहो एवढं माझं वजन, मी जर अशी सोप्यावर बसली ना तर सोपा वजनानं कणायचा. हा, आणि मी जर असं मोटरसायकलीवर बसली तर मोटरसायकलीचा टायर वजन फुटायचा. एवढं माझं वजन होतं. तुम्हाला काय वाटलं रडती होय? रडत नाही, माझ्या डोळ्यात कचरा गेला. जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी आणि वर तेलाची धार किंवा नाही. मला सांगा, संसारात जर एक विचार असेल, संसारात जर एक विचार असेल तर मायबाप चटणी भाकर सुद्धा पुरणपोळीच्या बरोबरीला असते. पण जर घरात एक विचार नसेल तर तुमच्या घरी किती पुरणपोळीचा स्वयंपाक असो दादांनो, काही अर्थ नाही. म्हणून घरात एक विचार पाहिजे. म्हणून नाथ महाराज म्हणतात, जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी आणि वर तेलाची धार किंवा नाही. म्हणून म्हणते काय, दादला नको ग मला नवरा नको ग, आहा दादला नको ग मला नवरा नको ग. आहो हो बरं जाऊन द्या. मी म्हणते नसू द्या मावशी, चांगलं चुंगलं खायला घरात काय हरकत नाही. हो, पण मला सांगा, सर्वात जास्त महिलांना काय आवडतं? सर्वात जास्त महिलांना काय आवडतं? पण म्हणलं भांडायला आवडतंय है का ना? आगाव कुठं ना भांडायचं सोडा, सर्वात जास्त महिलांना सोनं आवडतं, दागिना आवडतं की नाही मावशी? पण काय सांगायचं, लग्न झालं तसं मोडद्यानं एकतरी फुटकं म्हणे माझ्या गळ्यात बांधलाय का? अहो काय सांगायचं, कुठं हळदी कुंकवाला गेलं कोणी म्हणायचं तैसम नाव घ्या की, तैसम नाव घ्या की, पण मेल्याचं नाव सुद्धा घे वाटत नाही. पण मावशी आता तुमचा मान राखते आणि यांचं एक शेवटचं नाव घेते आणि यांना इथं सोड चिठ्ठी देते. नुसतं वैताग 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 आणलं असं वाटतं मावशी, यांना इथं सोडावं ना अभंग महाराजाबरोबर पळून जावं. हो, महाराज खुश झाले. महाराज खुश झाले, त्यांना वाटलं आताच्या पोरांची एक जमानात. पण महाराज काळजी करू नका, माझी तयारी बरं का. शेवटचं नाव घेते यांचा, नाही तर सोडून चिठ्ठी देते. तुम्ही म्हणता इथल्या इथं नवरा बदला लागली का काय? पण काय सांगायचं, आजची नेते मंडळी दनादन पक्ष बदला लागली. मग मी नवरा बदलला म्हणून काय झालं? हो हो हम्म. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडका. मुंबईला पडला पाऊस, जाऊन दे, एवढ्या लांब कशाला पाऊस पडायचा, तुम्ही एवढा खर्च केला इथंच पाऊस पडतो. संभाजीनगरला पडला पाऊस, पाटोदे गावाला आला सडाका. संभाजीनगरला पडला पाऊस, पाटोदा गावाला आला सडाका आणि आमच्या मिस्टरांना उठला मर्यायचा तडाखा.
हे आणखी एक घे की, घे की.
आणखीन एक घेऊया बया, तुमच्या बी जवळचे दिसते, कलरून ओळखलं तुमची भावकी दिसते.
हो हो.
दसऱ्यानंतर येतो दीपावलीचा सण. दसऱ्यानंतर येतो दीपावलीचा सण. श्री भास्करराव पेरे पाटील तुमच्यासाठी काय पण. हे हे सुरतेचे मोती गुळधाव सोने, यांच्या राज्यात लेणे नाही. एका जनार्दनी समरस झाले तुरस येते नाही. म्हणून म्हणते नवराच नको. पण तुम्ही म्हणता ना बाई, नवऱ्याला चांगली वैतागलेली दिसायली. पण काय सांगायचं मावशी, आमचं मॉडेल हाईच तसं. हे काय साधं सुद्धा मॉडेल नाही, अठराशे सत्तावन्नच्या उठावातलं मॉडेल आहे. सगळे गेले मायने एवढंच राहिले. हो, आमच्या गावामध्ये काल कीर्तन झालं, महाराजांनी सांगितलं झाडे लावा झाडे जगवा. तसं आमच्या हे संभाजीनगरला गेले, चार पाच झाडं विकत आणले. पण हा दोघं बघा आमच्या ह्यांचा, जसं अंगणात झाड लावलं तसं पोलिसाची गाडी वाई वाय वाई वाई करत आमच्या दारात. जसं अंगणात झाड लावलं तसं पोलिसाची गाडी दारात. तुम्ही म्हणता बाई काय पण लागली सांगायला, कुठं झाड लावलं ना पोलिसाची गाडी दारात येते का? पण तुम्हाला काय वाटलं आमच्या ह्यांनी काय चिक्कूचं झाड लावलं होईल का? आमच्या ह्यांनी आंब्याचं झाड लावलं? नाही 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 नाही, आमच्या हे एवढे हुशार नाहीत. मग आमच्या हे त्याच्यापेक्षा हुशार, यांनी लावलं गांजाचं झाड. कसं करायचं सांगा? नाही का टायरात घालून हाणलं पाहिजे. अहो असा नवरा असो सुद्धा मावशी कसा बसा सांभाळलाय, काय करायचं? जाऊन द्या. नवरा बिचारा कसा का असना बरं का, नवरा बिचारा कसा का असना, पण मला चांगली सोन्यासारखी सतरा अठरा लेकरेत मावशी. तरी तुम्ही म्हणता बाईसाहेब तुमच्याकडे बघितल्यानंतर दोन चार कमीच वाटतात. तुम्हाला माझा नंबर एकच्या पिंट्या दाखवू का? कुठं बसलाय व? य हा बाय.